चला तर फोडी करायला चालू केलं. इकडं असं मावशी आहे तर पुसून काढायच्या सगळ्या फोडल्या की तिकडं असं फोडायचं काम चालू आहे. मस्तपैकी इकडं असं धुवून ठेवल्यात. इथं आत्यांचं चाललंय, आत्या आहे इथं, अजून एक काका इथं, आणि ते हे विळे आणायला गेले तर इथं. तर अशा प्रकारे चाललंय का मस्तपैकी छान असं. आणि चला अनुष्का, हे असं वरती नेऊन सुकायला टाकायचं काम चालू आहे. धूळ नको काय नको काय नको, आपलं मस्तपैकी आजची रात्र सुकवायच्यात सगळ्या फोडी आपल्याला. असं अशी सगळी एकूण एक फोड पुसायची आणि अशी सुकायला टाकायची. आत्ताच चालू केलेले आहे, असं चाललंय. हाय मला अनुष्का मदत करू लागते, आत्या हाय तर काका हाय तर ते दोन्ही. तर चला.
हाय सगळ्यांना, तर कशा आहात सगळे? का अजून एवढे आंबे राहिलेत, अर्धे तर झाले. आणि मग मी सकाळपासून करते ते आता पण करतेच आहे, अजून राहिलेत करायचे, तरी वरती बघायचं आहे. कडा अजून पण टाकतेच आहे ती वाळायला.
हां
आतमध्ये पण खूप जास्त आहे.
आता तिथे जागा पुराणा, आता तिथं आतलं सगळं झालं अख्खं हे.
हम्म.
हं आता अख्खं एवढं राहिलंय तर इथं
अख्खी रूम भरली आणि अजून हे रे एवढं सगळी माणसं तरी गेली कामावरची, पण तरी पण करते ती.
सगळी गेली पाच वाजता. आता इथं टाकते थोडंसं राहिलंय ते.
हम्म.
हं एवढं एवढं राहिलंय.
हो.
दमून गेला जीव सकाळपासून, जेवायला सुद्धा नाही मिळालं.
हम्म.
अहो काय सांगू.
हम्म.
आंब्याचं काम कसं आहे, हे लूज नाही पडलं पाहिजे. हे फोडी बघा अशा कशा कडक आहे इथं, ह्या अशा कडक राहायला पाहिजेत.
कडक.
लूज आंबा पडल्यावर मग काय त्याचा उपयोग नाही.
अजून पण खूप त्याची केअर करावी लागेल.
त्याच्यामुळं हो आता हे हो का सगळं परत ही झाकून टाकायचं, हिथलं झाकून टाकायचं.
त्याच्यावरचं ती टर्फल काढायचं, हे
हो परत नी उद्या लोणचं घालायचं घालायच्या अगोदर हिथलं एक टर्पल असतं, ते टर्पल काढायचं.
कागद असतं त्याच्यावरती.
असं लय काम.
हम्म. आणि परत ते खराब होऊ नये म्हणून कितीतरी त्याला हे जपावं लागतं, हो ना.
हम्म मग काय. आता संध्याकाळी पप्पा आल्यावर अजून काय होतील तेवढे शंभर एक आंबे अजून फोडायचे.
हम्म.
आणि अजून राहिले म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त झाले आणि एक पाऊण भाग राहिलाय म्हणायचं.
हम्म.
हम्म
पप्पा माठ आणणार आहेत ना आज?
हो माठ आणायचे मस्तपैकी माठात मुरायला टाकायचंय छान.
हम्म.
गावाकडचं चव बऱ्याच जणांना आठवत असेल गावाकडच्या माठातल्या लोणच्याची चव.
असं बघितलं तरी तोंडाला पाणी सुटतं.
हा मस्त वाटतं.
हम्म.
चला तर चाललंय बघा असं धावपळ सकाळपासून. जे चालू केलं साडे दहा वाजता ते आता किती वाजले, साडेसात वाजले असतील.
हम्म.
तरी सगळे गेल्यानंतर एक मला वाटतं बरंच राहिलं होतं.
हम्म.
सगळ्या फोडी पुसून घेतल्या, परत सगळं ते बाहेरचं ते कुया निघलेल्या सगळ्या झाडून काढलं, पुसून घेतलं, घर आवरलं सगळं, घर पुसून घेतलं आणि मग आता परत इथं कामाला लागले.
आवरून घेतलं. हम्म. हम्म.
अजून स्वयंपाक व्हायचा आहे बघा. आणि स्वयंपाक
हं, बाहेर जरी काम असलं चालू तरी घरातलं पण आवरावंच लागतं.
हां आणि स्वयंपाक झाल्यावर मग परत मी त्यांनी जे फोडलेलं ते परत अशा फोडी सगळ्या स्वच्छ पुसायच्या आणि अशा सुकायला टाकायच्या बघा असं.
तर हे उद्या दुपारपर्यंत सुकून द्यायचं हो ना?
हां
हम्म. परत ते मसाल्यात मुरायला घालायचं.
हम्म, मसाला बनवायचा अजून घरी लोणच्याचा.
हम्म. हो.
उद्या तेच काम आहे बघा मला आता.
ओके.
असू दे तर
चाललंय यांचं काम.
चाललंय. आणि ऑर्डरी तर येऊन पडल्या, ऑर्डरी तर सकाळपासून काय विचारायलाच नको, ऑर्डरी भरपूर येऊन पडल्या इथं.
हम्म. हां.
मला नाही वाटत आजच्या आणि उद्याच्या ऑर्डरी मिळून एवढं लोणचं पुरण म्हणून.
फोनच आला बघ आता.
कोणच आहे
काय माहित काय नाही तर चाललंय मम्मीचं लोणचं करायचं.
चाललंय चाललंय. फोन आला होता एका ताईसाहेबांचा पंजाबवरून.
हो.
पंजाबला पण जातं, म्हणजे तुम्ही कुठं बी ऑल महाराष्ट्र म्हणा, ऑल महाराष्ट्राच्या बाहेर दीडशे रुपये कुरिअर चार्ज घेतात किलोला आणि सहा दिवसाच्या आत पोचतं.
हम्म.
आणि महाराष्ट्रात म्हणलं तर एक तीन ते चार दिवस लागतं आणि चार चार पाच दिवसात पोचून जातं महाराष्ट्रात.
हम्म.
आणि कुरिअर चार्ज पन्नास घेतात असं असतं.
हो. हम्म.
असं ते गेल्या वर्षी आपलं नेपाळला कुरिअर गेलं लोणच्याचं, माहिती आहे का तुम्हाला?
हम्म.
ह्या वर्षी कुठं कुठं जात आहे बघूया. रात्री पण नाही, दुपारी एका ताईंचा फोन आलता, आमच्या दादाला यू एसला पाठवायचंय म्हणून. असू द्या तर कुठं कुठं जाते बघूया आपलं लोणचं आता आपण.
हम्म.
असू द्या, बाय सगळ्यांना, Bye bye, good.
bye. आले.
हा पप्पा आले. मग आज कीर्तनाला नाही गेलं बाळ माझं?
नाही, अभ्यास होता थोडा, परीक्षा आला परीक्षा आल्या जवळ.
क- काय अभ्यास होता? अरे जायचं देवाला, तिकडे जेवायला वगैरे असतं आहे ना नुसतं.
हो.
हम्म, काय म्हणते, फुलं केलं का नाही लोणचं थोडंफार?
केलं की जास्त केलंय आता.
जास्त केलं आणि एकदा आंबा तसंच दिसतात नाही मग.
तसंच थोडी.
काय केलं तुम्ही? हा काय केलं होय बा?
वरती जाऊन तरी बघा की तुम्ही किती फोडले ते.
अरे बापरे, वरती जाऊन मम्मी काय करते तिकडे?
मम्मी काय वाळू घाल.
पर बाहेर लावत आली काय?
काय कुठं खाली का
इथं लाव मग. हम्म.
हम्म.
नाही मधल्या खोलीत लाव.
नाही, हवा पाहिजे ना.
हवा पाहिजे का?
हम्म.
मग सोफा सेट घरात ठेवू, तिथं लाव.
त्याला काय असतं होय अनुष्का?
ओके.
हा, जे जे जगायचं आहे तिथं त्याला आपली जागा करणं गरजेचं आहे. काय असतं?
हां. ओके.
पाणी ठेवा, आंघोळ करायची. हम्म मस्त.
हं.
माठ नाही आणले होय?
अरे माठ ती म्हणली संध्याकाळनं देत नाही.
हो का?
हा, सकाळनं घेऊन जा म्हणले, संध्याकाळनं माठ देत नाही. काय असतं त्यांचं?
हम्म, हम्म.
हं.
म्हणजे कसं, मी माठ आणा गेलतो, सहा माठ घेतले, पैसे दिले, पण ते म्हणले संध्याकाळनं नेऊ ना दादा, सकाळनं घेऊन जा म्हणले.
बरं.
म्हणजे त्यांचं काय असेल मला माहिती नाही. म्हणले तू लोणच्यासाठी चालवलेत, आज नको नेऊ म्हणले. ठीक आहे चालेल म्हणलं. काय असतं?
हो.
पाणी गिर बा.
घेते.